नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत अलिबाग तालुक्यातील दिवी पारंगी गावातील जयवंत ठाकूर आणि त्यांच्या गावातील काही रहिवासी आहेत. मित्रांनो, त्यांनी मला इथे बोलवलेलं आहे आणि त्यांच्या मते आमच्या गावामध्ये जल जीवन मिशन अंतर्गत मौजे चिंचोटी येथे नल पाणी पुरवठा योजना जी राबवलेली आहे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. त्यांनी मला वाटतं जिल्हा परिषदेतून ही कागदपत्रेही आणलेली आहेत. ती कागदपत्रे मी तुमच्या स्क्रीनवर पण दाखवतो दाखवतो तुम्ही बघू शकता. ह्या जलजीवन मिशन अंतर्गत मित्रांनो ही योजना एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख अठ्ठावन्न हजार शंभर रुपये अशा पद्धतीची राबवलेली होती आणि ही योजना तीन गावांमध्ये राबवली होती, खास करून चिंचोटी गाव ग्रामपंचायत अंतर्गत एक बापले, एक चिंचोटी आणि तुमच्या गाव.
दिवी पारंगी.
आणि मित्रांनो, या जी काही योजना आहे एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख अठ्ठावन्न हजार एकशे एक यांना दिलेल्या माहितीनुसार त्याचे चार हप्ते पडलेले आहेत. पहिला प्राप्त हप्ता आहे मित्रांनो बावन्न लाख एकवीस हजार नऊशे ऐंशी, दुसरा चालू हप्ता प्राप्त देयक एकोणचाळीस लाख एकसष्ट हजार चारशे सेहेचाळीस, तिसरे चालू प्राप्त देयक तीन पंचावन्न लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे अठरा आणि अंतिम प्राप्त देयक फायनल तीस लाख तेवीस हजार सहाशे बासष्ट. अशा पद्धतीने मित्रांनो हे सर्व पैसे वर्ग झाले, बरोबर.
हो बरोबर.
आणि तुम्हाला मी महत्त्वाचा दाखवतो आता ह्यांच्या गावाचा तुमच्या स्क्रीनवर आहे. ह्यांच्या गावामध्ये एकूण तुमच्या गावामध्ये त्र्याहत्तर लाख एकोणसाठ हजार सातशे एकवीस रुपये हे मंजूर झालेले होते, बरोबर आहे.
हो बरोबर.
तर त्या पद्धतीने ही सर्व माहिती मिळवलेली आहे. तर नक्की तुम्हाला ही ह्या योजनेमध्ये भ्रष्टाचार झाल्या भ्रष्टाचार झाले झालेला आहे असा तुमचा आरोप आहे, तर असं तुम्हाला का वाटतंय नक्की भ्रष्टाचार झालाय?
या योजनेचा मी पहिल्यांदा उद्देश सांगतो. केंद्र सरकारने जलजीवन योजना ही एक साधारणपणे ग्रामीण खेड्या भागामध्ये पाण्याची टंचाई असते, त्यासाठी लोकांना चांगल्या प्रकारे पाणी मिळावं यासाठी योजना राबवलेली आहे आणि या योजनेसाठी खूप मोठा निधी दिलेला आहे. आणि एवढा मोठा निधी प्राप्त होऊन सुद्धा जर ह्या योजनेमध्ये घो घोटाळा होत असेल किंवा ठेकेदार जर काम करू शकत नसतील तर ती खूप चिंताजनक गोष्ट आहे. आता आमच्या दिवी पारंगी गावाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ही योजना दिवी पारंगी गावामध्ये कागदोपत्री शंभर टक्के राबवली गेल्याची नोंद जिल्हा परिषदमध्ये आहे, जिल्हा परिषदमध्ये नोंद आहे, परंतु प्रत्यक्षात पाहिलं तर पन्नास टक्के सुद्धा काम या योजनेचं झालेलं नाही. पण परंतु ही योजना पूर्ण झाल्याचं साधारणपणे आठ ते नऊ महिन्यापूर्वीची नोंद आहे, साधारणपणे तेवीस अकरा दोन हजार तेवीस पर्यंत तेव्हाची नोंद आहे की काम कंप्लीट झालेलं आहे. आम्हाला कंप्लीशन लेटर सुद्धा देण्यासाठी अधिकाऱ्यांनी टाळटाळ केली आहे. पण आज ह्या कामाचा शंभर टक्के निधी साधारणपणे शेवटचं बिल तीस लाखाच्या आसपासचं एक महिनाभरापूर्वी काढून घेतलेलं आहे.
मग तुमचं ह्या योजनेच्या संदर्भात तुम्ही पाहिलं की तुम्ही बोललात ते अतिशय उत्तम बोललात की केंद्र शासनाने ही योजना राबवलेली आहे आणि लोकांना पाणी प्यायला पाहिजे, परंतु आता ही योजना अर्धवट राहिलेली आहे असं तुमचं म्हणणं आहे. तुमच्याकडं प्राप्त कागदपत्र सुद्धा आहेत, संपूर्ण बिलिंग सुद्धा झालेलं आहे असं तुमचं म्हणणं आहे.
बरोबर.
तर आता हे काम अर्धवट राहिलेलं आहे, तर हे काम पूर्णपणे प्रस्तावित होण्यासाठी काय काय तुम्हाला अपेक्षित होतं की ह्या योजनेमध्ये अजून काय काय व्हायला पाहिजे होतं?
आता ह्या कामामध्ये पहिल्यांदा पाईपलाईन टाकून घेणं गरजेचं होतं. जी म पाण्याची लाईन किंवा पाणी जी पाण्याची स्टॉकची टाकी आहे तिथपर्यंत पाणी येणं, तिथं मोटर लावणं, तिथे विद्युतची जोडणी होणं गरजेचं होतं.
ते अजून नाही केलं.
हां, तिथे विद्युतची जोडणी नाही किंवा पाण्याची जी मशीन रूम फक्त बांधली आहे आली आहे ती रूम पूर्णपणे रिकामी आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची मशिनरी लावलेली नाही आहे.
बरोबर.
तर ती लावून आज गणपतींचं साधारणपणे आठ आठ दिवसावर गणपती आलेले आहेत आणि आज कुठेतरी आम्ही ह्या कामाच्या माहितीच्या मागे लागलो, ह्या पाठपुरावा घ्यायला लागलो आणि हे जेव्हा ठेकेदारांच्या लक्षात आलं तेव्हा जिल्हा प्रशासनाच्या ह्या ही गोष्ट आम्ही लक्षात आणून दिली की ह्या आमच्या गावामध्ये ह्या योजनेचं काम झालेलं नाही, योजना राबवलेली पूर्णपणे अर्धवट स्थितीमध्ये काम आहे. आणि हे प्रशासनाच्या आम्ही लक्षात आणून दिलं. प्रशासनाच्या लक्षात आणून दिल्यानंतर प्रशासनाने ठेकेदारांना दबाव आणला. ठेकेदारांनी दबाव आणल्यानंतर आज गणपती आठ दिवसावर आलेले आहेत आणि अशा अवस्थेमध्ये ठेकेदाराने कुठेतरी म्हणजे रस्ते खोदायचं, पाईपलाईन टाकण्याचं काम चालू केलं आहे, म्हणजे जेणेकरून लोकांना ह्या गोष्ट फायदा होईल ती गोष्ट वेगळी आहे. पण आज आठ दिवसावर ह्या गणपती आल्यामुळे, ह्या रस्ते खोदल्यामुळे ह्याचा जास्त लोकांना त्रास जास्त होणार आहे या गोष्टीचा. आणि ह्या ह्या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा केला म्हणून कुठेतरी प्रशासनाच्या प्रेशरमुळं हे ठेकेदार ठेकेदार म्हणजे कोण, तर हा आमच्या गावातील ज्या माजी सरपंच होते बिंदिता बाबुराव पाटील, त्यांची मिस्टर बाबुराव पाटील हे ठेकेदार म्हणून काम करतात.
बरोबर.
आणि आज कुठेतरी त्यांना हे पूर्णपणे बिल म्हणजे गिलंकृत करायचं होतं किंवा घशात घालायचं होतं. ही शासनाचा निधी निधीचा वापर अशा प्रकारे करणं चुकीचं आहे. आणि कुठेतरी एक गावातली सर्वसामान्य माणसांचा जन आक्रोश होतो किंवा कोणीतरी याची माहिती मागवतो आणि त्याच्यानंतर तुम्ही ह्या का पूर्णपणे बिल घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही महिनाभर शांत बसता आणि कुठे कुठेतरी प्रेशर आल्यानंतर तुम्ही कामाला लागता, हे कितपत योग्य आहे ह्याचा सुद्धा त्यांना जाब विचारणं गरजेचं आहे. आणि प्रशासन सुद्धा त्यांना अशा प्रकारे बिल कसं देऊ शकतो हे सुद्धा खरोखर म्हणजे गांभीर्याने विचार करण्यासारखं आहे.
तर जयवंत ठाकूर साहेब यांचं म्हणणं आहे की तिथे इलेक्ट्रिसिटी वगैरे काही लावलेली नाही आहे आणि अशा पद्धतीने काम अपूर्ण झालेलं आहे. तर गेले पाच वर्षामध्ये चिंचोटी ग्रामपंचायतचे सरपंच बि- बिंबिता ना हा हा पाटील ह्या होत्या आणि त्यांचे मिस्टर बाबुराव पाटील हे ठेकेदार म्हणून इथं काम करत होते असं त्यांचं मत म्हणणं आहे आणि त्यांनीच हा भ्रष्टाचार केलेला आहे असं तुमचं म्हणणं आहे.
बिंदिता हो हो, हे ठेकेदारामार्फतच ह्या गोष्टी झालेल्या आहेत.
ठेके आणि मला वाटतंय ते ह्या गावचे रहिवासी सुद्धा आहेत.
गावचे रहिवासी आहेत.
आणि अशा पद्धतीने मी यांना शेवटचा प्रश्न विचारतोय की आज समाजामध्ये शासनाच्या मार्फत अशा कितीतरी योजना राबवल्या जातात आणि अशा पद्धतीने जर ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर हे सगळे आणि जिल्हा परिषदेचे प्रशासकीय अधिकारी हे सर्व संगनमत करून अशा पद्धतीने भ्रष्टाचार करत असेल आणि शासनाचे जे पैसे आहेत, जे आपण टॅक्सच्या माध्यमातून आपलेच पैसे आहेत, जर भ्रष्टाचार करून अशा पद्धतीने आपल्या घशात घालत असता घालत असतील आणि जनतेला पाण्यापासून, पाणी हे सर्वात महत्त्वाचं असं साधन आहे, त्या साधनांपासून वंचित करत असतील, हे सणासुदीच्या मोक्यावर जनतेला जर त्रास देत असतील तर हे कितपत योग्य आहे हे जनतेनेच ठरवा. तर तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय की हे सगळा झालेला हा जो तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये प्रकार आहे हा प्रकार कशा पद्धतीचा आहे?
आता ह्याच्या आधी सुद्धा आमच्या ग्रामपंचायतमध्ये मोठा घोटाळा आम्ही उघडकीस आणला होता की तिथे आरोग्य केंद्राचे ते गटार लाईनचं सुद्धा ते कुठल्याही प्रकारचं तिथे काम न करता बिल काढलं होतं आणि त्याचा गुन्हा सुद्धा तो दाखल केलेला आहे. आणि ग्रामपंचायतमध्ये आणखी आज पाण्याचा प्रश्न एवढा पेटलेला आहे आमच्या गावामध्ये, चिंचोटीसारख्या गावामध्ये सुद्धा खूप म्हणजे पाण्याची समस्या, आणि त्या गावामध्ये लोकांनी जन आक्रोश करून आंदोलन करून महिलांनी मोर्चा काढून सुद्धा ती बाब गांभीर्याने लक्षात घेतली गेली नाही. आणि आज सुद्धा त्या गावामध्ये पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. पाण्यासाठी वातावरण खूप पेटलेलं असताना अशा प्रकारे कुठेतरी बिल, खोटं बिल काढून ते घशात घातलं जातंय, हे खूप चुकीचं आहे. आणि पाण्याचं आज जल जीवन मिशन किंवा जल जीवन मिशनची ही योजना जी आहे ती सर्वसामान्य माणसाला किंवा प्रत्येकाच्या नजरेत येणारी योजना आहे. की एवढ्या मोठ्या योजनेमध्ये जर घोटाळे हे लोक करू शकतात तर इतर ग्रामपंचायत अंतर्गत सुद्धा भरपूर घोटाळे आहेत आणि ते आम्ही थोड्याच दिवसात जनतेच्या समोर आणून ते उघड करण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला थोडक्यात हिंट द्यायची झाली तर शौचालयाचा घोटाळा पण आहे, पण त्याच्या बाबतीत आम्ही तुम्हाला थोडक्या दिवसातच आणखी माहिती देऊ की खरोखर तो इतका निंदनीय त्याच्या बाबतीत तुम्हाला ऐकावं ऐकायला भेटेल की खूप समोरून निधी कशा प्रकारे वर्ग झाला आणि त्याचं काय केलेलं आहे याची माहिती सुद्धा आम्ही थोड्या दिवसात तुम्हाला देणार आहोत.
पाच वर्षामध्ये सरपंचपद हे बाबूरावच्या पत्नी यांच्याकडे होते होतं, तर पाच वर्षामध्ये त्यांच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून खास करून तुमच्या गावामध्ये काय विकास झालेला आहे की नाही? कारण का मी येताना ज्यावेळी बघत होतो रस्ता चढताना आपल्या देवीच्या समोर तिथे एवढे खड्डे वगैरे पडलेले आहेत, गाडी पावसाळ्यामध्ये स्लिप होऊ शकते, एखादा ॲक्सिडेंट होऊ शकतो. तर नक्की गावाचा विकास, महत्त्वाचा विकास, रस्ते, पाणी आणि लाईट याच्यासाठी तुमच्या गावामध्ये काय प्रयत्न झालेत की नाही या त्या पाच वर्षाच्या त्यांच्या कार्यकालामध्ये?
आता तुम्ही स्वतःहूनच हा प्रश्न विचारला की तुम्ही स्वतः गावातून येताना गावाचा विकास किती झालेला आहे हे तुम्हाला आमच्या गावाचं चढण चढताना तुम्हाला आणि गावात येणाऱ्या प्रत्येकाला, सरपंचाचं गाव हे आहे, सरपंचाच्या गावामध्ये किती विकास झालेला आहे तुम्हाला प्रत्यक्ष बघायला भेटला. तिथे चढावाला खड्डे झाले, त्या तिथे एक साईडला इलेक्ट्रिक पोल आहे, तिथे बऱ्याचदा गाड्या मागे बॅक होऊन रिव्हर्स होऊन तिथे त्या खड्ड्यामुळे अडकून त्या पोलावर आदळून तो पोल बदलण्याची वेळ आली, तो पोल मागे बदललेला आहे. आता ह्या गावाच्या का विकासाच्या बाबतीत बोलाल तर गावामध्ये आमचे ग्रा-, ग्रामस्थांची एकत्र मीटिंग बसून गाव ग्रामस्थांचं म्हणणं आहे तुम्ही कुठलीही कामं करा, परंतु ती गावाच्या कामाची महत्वाची, गावात ज्या, ज्या कामातून गावाचा विकास होईल अशी कामं करा. आणि ती ग्रामस्थांना आम्ही मीटिंगमध्ये बसून विश्वासात घेऊन ती कामं केली जातात. मी सुद्धा गावामध्ये कामं केली आहेत, काही का-, कामं स्वखर्चाने केलेली आहेत. अगदी मंदिराच्या बाजूला सुद्धा मी पायऱ्यांचं काम केलेलं आहे. दहा लाखाच्या एस्टिमेटमध्ये सुद्धा जे काम होणार नाही ते काम मी स्वखर्चाने केलेलं आहे. रस्त्याचे फेवर ब्लॉक निघालेले होते, ते काम सुद्धा मी ग्रामस्थांना विच-, स्वखर्चाने करताना सुद्धा मी ग्रामस्थांना विचारून केलेलं आहे. किंवा इतर रस्त्यांची कामं, सवलत होईल अशी कामं मी ग्रामस्थांना विचारून, ग्रामस्थांना विश्वासात घेऊन आणि त्यांच्या सल्ल्याने केलेले आहेत. परंतु यांनी, अ, सरपंचांनी कोणतीही कामं, सरपंचाच्या मिस्टरांनी बाबुराव पाटील यांनी कोणतेही काम आतापर्यंत गावाला विच-, विचारून किंवा खरोखर त्या गोष्टीचा गावाला फायदा आहे की नाही ह्या गोष्टीचा विचार न करता त्यांनी स्वतःच्या विचाराने कामं केलेली आहेत.
तर मित्रांनो, ज्या वेळेला हे कागदपत्र आणायला गेलेले होते त्यावेळेला हा एक युवक पण तिथे होता आणि कम्प्लिशन कम्प्लिटेशन सर्टिफिकेट त्यांनी दिलेलं नाही आहे. आणि यांनी विचारलं पण त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्हाला देता येणार नाही ना की काय सांगितलं त्यांनी.
आम्ही तिथे प्रत्यक्षात फाईलमध्ये त्यांच्याकडे बघितलं तर कम्प्लिशन सर्टिफिकेट फाईलमध्ये होतं. आम्ही त्याच्यावर तारीख सुद्धा बघितली, त्याच्यावर तारीख होती बावीस अकरा दोन हजार तेवीस, म्हणजे बावीस अकरा दोन हजार तेवीस ला काम पूर्तता केल्याची नोंद जिल्हा परिषदेमध्ये आहे. त्याचं कम्प्लिशन सर्टिफिकेट तयार आहे. आम्ही त्याची मागणी केली असता त्यांनी ते देण्यास नकार दिला. म्हणजे हे सुद्धा असं म्हणावं लागेल की प्रशासन, जिल्हा प्रशासन ह्या गोष्टीला जबाबदार तितकंच आहे.
त्यांनी तो फोटो काढत असताना हात ठेवला.
हा, आम्ही त्याचे फोटो काढायला मागितले तर त्यांनी ते आडवाआडवी केली, फोटो घ्यायचा नाही, मला देता येणार नाही, अशी आडीअडी घेतली. म्हणजे त्यांना एकंदरीत ती माहिती द्यायचीच नव्हती.
तर मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना हे समजायला पाहिजे की अशा पद्धतीने सगळे सर्टिफिकेट तुमच्याकडे रेडी आहे, तुम्ही का देत नाही? परंतु ही बाकीची माहिती त्यांनी दिली तेच त्यांचं अहोभाग्य समजायचं आणि कशा पद्धतीने याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे यांच्यामध्ये हे तुम्ही सर्व पुराव्यानिशी पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने रायगड जिल्हा परिषदेमध्ये जर काही भ्रष्टाचार होत असतील तर ह्या भ्रष्टाचारावर आला बसवण्यासाठी सन्मान्य इथले लोकप्रतिनिधी, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी याही ह्याच्यावर काय ॲक्शन घेतात, वरून ह्यांच्यावर सर्व कारवाई होऊन हे अधिकाऱ्यांवर काही कारवाई होते का नाही हे पाहणं महत्त्वाचे आहे. शेवटीला ते झाग इंटरनॅशनल कोण आहे, झाग एंटरप्राइजेस कोणतरी याचा जो ठेकेदार आहे त्याचा लायसन्स सस्पेंड होणार आहे की नाही, कारण की तो आहे झाड एंटरप्राइजेस, शॉप नंबर एक, शीतल कुंज कोऑपरेटिव्ह सोसायटी, फ्लॅट नंबर सेक्टर चव्वेचाळीस, शिव, नवी मुंबई. हा नवी मुंबईचा झाड चा कुठला हा हे आहे कॉन्ट्रॅक्टर, तो झाड एंटरप्राइजेस तो इथे येतो अलिबाग तालुक्यामध्ये आणि इथे देवीसारख्या गावामध्ये काम करतोय, हे कितपत योग्य आहे? अशा पद्धतीने हे प्रश्न आता उपस्थित होणार आहेत. याच्यावर येणाऱ्या कार्यकालामध्ये जिल्हा प्रशासन नक्की काय कारवाई करतोय हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुमचं ह्या बाबतीमध्ये काही असं जिल्हा परिषदेला जाब विचारण्यासाठी काय बाबा आंदोलन मोर्चा वगैरे काही काढण्याचा काही तुमच्या डोक्यामध्ये आहे का? कारण की एवढा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, लोकांच्या घशामध्ये ऐन सणासुदीच्या गणपती वेळेला पाणी जाणार नाही.
खरोखर काय माहिती आहे, अशा प्रकारे जर कुठल्याही कामाची शहानिशा न करता जर बिलं काढली जात असतील तर माझी सुद्धा अगदी शे दोनशे माणसं घेऊन जिल्हा प्रशासनाला प्रश्न विचारला जाण्याची तयारी आहे आणि ते करू शकतो.
तर मित्रांनो, आपल्यासोबत जयवंत ठाकूर सोबत होते दिवी पारंगीचे. त्यांनी कशा पद्धतीने अतिशय जागरूक नागरिक म्हणून कशा पद्धतीने ठेकेदार आणि प्रशासन हे एकत्र मिळून जनतेच्या पैशावर डल्ला मारत आहेत हे त्यांच्यासारख्या जागरूक नागरिकांना म्हणून आज समोर आलं आणि त्यांनी आपल्याला बोलवलं आणि हा विषय जनतेसमोर मांडला, जेणेकरून अशा पद्धतीने जलजीवन मिशनच्या बाबतीत भरपूर तक्रारी जयवंत पाटील ठाकूर साहेब आहेत आणि त्या तक्रारीच्या माध्यमातून खरोखर त्या तक्रारी योग्य आहेत की अयोग्य आहेत हे आज यांनी पुराव्यानिशी दाखवलेलं आहे.
बरोबर आहे.
मित्रांनो, अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे, याच्यावर अलिबागच्या प्रशासनाने, रायगडच्या प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. माझा आवाज जर त्यांच्यापर्यंत जर काही पोहोचला माझ्या चॅनेलच्या माध्यमातून तर त्यांनी त्यांच्यावर या संबंधितांना त्वरित कारवाई करायला पाहिजे, नाहीतर दोनशे लोकांना घेऊन ते तिथे जा प्रशासनाला विचारायला जाऊ शकतात की आमचे पैसे, हक्काचे पैसे तुम्ही का खाल्लेत, आम्ही टॅक्सचे पैसे आहेत ते आम्हाला पाणी पिण्यासाठी आम्ही वापरताय, परंतु कामच झालेले नाही, सणासुदीच्या वेळेला त्रास देतात. तर मित्रांनो, ह्या बाबतीत तुमच्यासमोर एक विषय मांडला जेणेकरून बाकीच्या ठिकाणी पण सुद्धा जलजीवनचे जे कॉन्ट्रॅक्टर असतील, त्या गावातील लोक असतील, त्यांनी जागरूक व्हायला पाहिजे. इथेच थांबतो. जर का लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.